नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात हा शेवटचा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रत्येकाने नक्की शेवटपर्यंत माहिती पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संदर्भातील शासन निर्णय करण्यात येत आहे. आता यामध्ये सांगण्यात आलेला आहे, ज्या लाभार्थ्याच्या खात्यावरती पैसे सतरा ऑगस्ट रोजी यामध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहे याबद्दलची माहिती सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. या ठिकाणी शासन निर्णय सर्वप्रथम आपण समजून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच्या अंमलबजावणी प्रभावीपण व सुलभतेने होण्यासाठी पुढील प्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्रनिहाय समिती गठीत झाले नसल्यास तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थीची यादी अंतिम झाली नसल्यास जिल्हाधिकारी त्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलेची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासन पाठवण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी अवकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता द्यावी. जर समितीची मान्यता होण्यास अडचण येत असल्यास संबंधित जिल्हा अधिकाऱ्यांनी मान्यता द्यावी किंवा पालकमंत्र्यांकडून मान्यता द्यावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिला चौदा ऑगस्ट पर्यंत ज्यांचे अर्ज मंजूर होणार आहेत अशा महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा होणार आहेत. म्हणजे दोन हप्ते, जुलै महिन्याचे पंधराशे रुपये आणि ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. आता ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले नाहीयेत अशा महिलांच्या पुढील महिन्यामध्ये हप्ते दिले जाणार आहेत. म्हणजे साडेचार हजार रुपये चा हप्ता त्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रपरिवारामध्ये ही शेअर करा. धन्यवाद.